मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मंत्रालयात ओळख असल्याचं सांगत आरोग्य विभागात नोकरी लावण्याचं आमिष दाखवून दोघांची सहा लाख वीस हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी एकाला शहर पोलिसांनी अटक केली आहे. राजेश उर्फ पप्पू शिंदे असं त्याचं नाव आहे. याबाबत एका महिलेने शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. दोन हजार तेवीसमध्ये तिची राजेशशी ओळख झाली होती. माझी मंत्रालयात ओळख असून आरोग्य विभागात नोकरीला लावण्याचं आमिष त्यानं तिला दाखवलं. त्यानुसार तिच्यासह अन्य एकाकडून राजेशनं सहा लाख वीस हजार रुपये घेतले होते, परंतु नोकरी लावली नाही, तसेच पैसेही परत दिले नाहीत. गुन्हा दाखल झाल्यानंतर तो पसार झाला होता. शहर पोलिसांच्या गुन्हे प्रगटीकरण पथकानं प्रयत्न करून त्याला अटक केली आहे. तपासात त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. तसेच यापूर्वी अन्य लोकांना त्यानं फसवलं असल्याचंही समोर आलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रगटीकरण शाखेचे सहाय्यक निरीक्षक शामराव काळे, उपनिरीक्षक सुधीर मोरे, हवालदार निलेश यादव, महेंद्र पाटोळे, सुजित भोसले, निलेश जाधव, विक्रम माने, पंकज मोहिते, सचिन रिटे, इरफान मुलानी, संतोष गाडगे, सागर गायकवाड, विशाल धुमाळ, मच्छिंद्रनाथ माने, सुशांत कदम, तुषार भोसले हे या कारवाईत सहभागी होते.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.